नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे पुणे जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. आज तुमच्या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक कशी व आज कांद्याला किती बाजारभाव मिळाला. बाजार समिती दौंड केडगाव या ठिकाणी आवक चार हजार आठशे पंचवीस क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चौदाशे रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे सतराशे पन्नास रुपये क्विंटल. बघूया पुढील बाजार समिती पुणे गुलटेकडी या ठिकाणी आवक चौदा हजार सहाशे सदुसष्ट क्विंटल. या ठिकाणी आज कमीत कमी दर पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे एक हजार रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे पंधराशे रुपये क्विंटल. तर मित्रांनो, नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी. पुणे जिल्ह्यातील हे होते आजचे कांदा बाजारभाव.